विठ्ठल रुक्मिणी मंदिर संवर्धन व जीर्णोद्धार कामे पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून त्यामध्ये श्री विठ्ठल गाभारा, रुक्मिणी गाभारा येथील संवर्धनाचे काम पंधरा मार्चपासून सुरू करण्यात आले आहे. सदरच्या कामांची पाहणी विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी केली. यावेळी मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक बालाजी पुदलवाड, अक्षय महाराज भोसले उपस्थित होते. यावेळी बोलताना त्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जतन संवर्धन व्हावे यासाठी आपण चार वर्ष पाठपुरावा केला होता. त्यानुसार आता पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुंदर काम सुरू असल्याबाबत समाधान व्यक्त केले. विशेष म्हणजे श्री विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला कोणतीही हानी न पोहोचता हे काम झाले आहे. सदर कामामध्ये मंदिराचे झरोके, काही खिडक्या मोकळ्या केल्यामुळे मोठा फरक पडला आहे. सदर काम पाहता श्रद्धा व विजन यांचा सुरेख संगम झाल्याचे पाहावयास मिळत आहे. तसेच शहरातील प्रदक्षिणा मार्ग, भक्ती मार्ग, मंदिराचा दर्शन मंडप, संत विद्यापीठ आदींचे काम देखील करण्याबाबत पाठपुरावा सुरू असल्याचे उपसभापती डॉक्टर गोरे यांनी सांगितले. आषाढी यात्रा कालावधीत भाविकांना आवश्यक आणि मुबलक सोयीसुविधा मंदिर समितीच्या मार्फत उपलब्ध करून देण्यात येत आहेत. त्यामध्ये दर्शन रांगेत बॅरिकेटिंग करून त्यावर ताडपत्री शेड, जादा पत्रा शेडची निर्मिती, आपत्कालीन गेट, विश्रांती कक्ष, फॅब्रिकेटेड शौचालये, बसण्याची सुविधा, लाईव्ह दर्शन, कूलर, फॅन, मिनरल वॉटर, चहा वाटप करण्यात येत असल्याची माहिती सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या हस्ते शुभारंभ झाला. राज्यातील महिलांनी याचा लाभ घ्यावा यासाठी रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमेपासून याचे राज्यभरात अभियान राबवले जाणार असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली. या कार्यक्रमास अक्षय महाराज भोसले, स्वामी महामंडलेश्वर जनार्दन हरी महाराज, मुक्ताई पालखी सोहळ्याचे अध्यक्ष रवींद्र पाटील, पालखी सोहळा प्रमुख हरिभक्तपरायण रवींद्र महाराज हरणे, विश्वस्त पंजाबदादा पाटील, सम्राट पाटील, ज्योती वाघमारे यांच्यासह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य शासनाची अत्यंत महत्वाकांक्षी योजना असून या योजनेचा लाभ एकवीस ते पासष्ट वयोगटातील प्रत्येक महिलेला मिळाला पाहिजे, यासाठी शासकीय यंत्रणेने प्रयत्न करावेत. शासन ही या योजनेची मोठ्या प्रमाणावर प्रचार प्रसिद्धी करत असून ग्रामस्तरावरील प्रत्येक पात्र महिलेपर्यंत ही योजना पोहोचावी असे डॉक्टर गोऱ्हे यांनी सांगितले. यावेळी एसटीच्या जादा गाड्या, वारकऱ्यांसाठी वाहनांची पथकर माफी तसेच महिलांना पन्नास टक्के आणि पंच्याहत्तर वर्षांवरील ज्येष्ठांना मोफत प्रवास एस टी अशा सुविधा उपलब्ध असून या सुविधांसह वारकऱ्यांचा विमा देखील काढला जाणार असल्याचे डॉक्टर गोऱ्हे यांनी यावेळी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.